आणि आता बातमी महायुती संदर्भातली, कारण मविआला खिंडार पाडण्याचा प्रयत्न महायुतीकडनं होत असताना, त्यांचे नेते घेण्याचा प्रयत्न होत असताना आता एकमेकांच्या पक्षाचेच नेते हे लोक घेत आहेत की काय अशी स्थिती बघायला मिळते. तशा घटना समोर येत आहेत. अजित पवारांनी आज रायगडचा दौरा केला, त्यामुळे धक्का बसला तो एकनाथ शिंदेंना, कारण अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शिलेदारांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. माणगावमध्ये शिवसेनेचे राज्य प्रवक्ते राजीव साबळेंनी अनेक नगरसेवकांसह राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. यामुळे शिवसेना नेते आणि भरत गोगावलेंनी हा मोठा राजकीय धक्का मानला जातोय, कारण rajiv sable गोगावलेंचे खंदे समर्थक आणि त्यांच्या मतदारसंघामधले एक प्रमुख नेते ओळखले जातात. तर राजीव साबळेंच्या राष्ट्रवादीतल्या पक्षप्रवेशानंतर भरत गोगावलेंची प्रतिक्रिया ही समोर आलेली आहे. रायगडमध्ये शिवसेनेला चेकमेट द्यायला अजूनही तयार झालेलं नाहीये कोणी, असं गोगावले म्हणतात. त्यांनी तटकरेंवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. येणाऱ्या निवडणुकीत दूध का दूध पाणी का पाणी होईल असं गोगावलेंचं म्हणणं आहे.
माजी आमदार माणिकराव जगताप यांची मुलगी, अशोकदादा साबळे यांचा मुलगा, त्यानंतर मधुकर ठाकूर यांचा मुलगा, या तिन्ही माजी आमदारांच्या मुलांना घेऊन कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण शिवसेनेला चेकमेट देऊ शकतो, परंतु अजून शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करूया. दूध का दूध पाणी का पाणी, ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.
तर या सगळ्या प्रतिक्रिया समोर येतात. अधिक आपण नयनकडनं याबद्दल जाणून घेऊ. नयन, एकीकडे जसं आपण म्हटलं की मविआतले नेते तर त्यांनी घेतलेच आहेत, पण आता एकमेकांच्या पक्षातले नेते घेणं हे प्रकार समोर येतात. ह्या सातत्यपूर्ण घटना बघायला मिळतात. महायुतीमध्ये नेमकं काय चाललंय, कशासाठी चाललंय हे सगळं?
आपण बघू शकतो की कालच जसं jalna मध्ये gorante यांनी पक्षप्रवेश केला भाजपमध्ये, त्यामुळे arjun khotkar जे शिवसेनेचे त्यांचे कट्टर विरोधक समजले जातात ते खूप संतापलेले आणि त्यांनी सांगितलेलं की गेल्या निवडणुकांमध्ये कशा प्रकारे अपप्रचार केलेला वगैरे, आणि तरीसुद्धा त्यांना पक्षप्रवेश दिला गेला आहे.
हो, बरोबर
आज रायगडमधला जर का पक्षप्रवेश बघितला तर कुठेतरी सुनील तटकरेंची एक डबल खेळी आपण म्हणू शकतो, कारण की aniket tatkare त्यांचे पुत्र यांचे राजीव साबळेंविरोधात लढून ते जिंकलेले कोकण स्थानिक स्वराज्य मतदारसंघासाठी, आणि शिवाय aditi tatkare सुद्धा श्रीवर्धनमधून आमदार आहेत, त्यामुळे कुठेतरी त्यांनी दोन हजार एकोणतीससाठी दोघांचीही सीट सेव्ह केलेली दिसते.
बरोबर,
आणि तसंच jalgaonमध्ये आपण बघितलं तर gulabrao patil त्यांचे कट्टर विरोधक gulabrao devkar त्यांनी सुद्धा हल्लीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्याच्यामुळे कुठेतरी दोन हजार एकोणतीसला लक्ष ठेवून आणि आत्ता ज्या निवडणुका येणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यासुद्धा डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये स्वतःचं पारडं कसं जड करता येईल आणि शिवाय आपल्याला ती जागा कशी मिळवता येईल, कारण की जागा वाटपाचा तिढा जो असणार आहे तो खूप मोठा ठरणार आहे या आगामी निवडणुकांमध्ये.
खरंय खरंय, हम्म, नक्कीच खरंय
त्यामुळे प्रत्येक जे तिन्ही पक्ष आहेत ते आपलं पारडं जड करण्याचा कुठेतरी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत.
खरंय, आपलं स्थान कुठेतरी बळकट करण्याचा प्रयत्न आहे जसं नयन सांगते. नयन, धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपलाच पक्ष कसा श्रेष्ठ ठरेल या दृष्टीनेही खेळी असं पाहिलं जाते, अशी चर्चा सुरू आहे.
abp majha, उघडा डोळे, बघा नीट.